नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पाच ऑक्टोबर पासून या नागरिकांना मिळणार मोफत गॅस सिलेंडर आणि तीनशे रुपये सबसिडी काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, भारतातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्य आणि सामाजिक सक्षमीकरणासाठी केंद्र आणि राज्य सरकारची विविध योजना राबवत आहे. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे आणि त्यांना दैनंदिन जीवनातील आव्हाने सोपी करणे हा आहे. अशाच काही महत्त्वाच्या योजनांचा आढावा आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या महागाईच्या काळात स्वयंपाकघरातील खर्च कमी करण्यासाठी सरकारने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. महिलांना गॅस सिलेंडरवर तीनशे रुपयेपर्यंत सबसिडी देण्यात येत आहे. सामान्यतः एका गॅस सिलेंडरची किंमत आठशे तीन रुपये असते, परंतु या सबसिडीमुळे गरीब महिलांना तो केवळ पाचशे तीन रुपयांना उपलब्ध होतो. ही सवलत विशेषतः ग्रामीण आणि कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांसाठी वरदान ठरली आहे. मित्रांनो, परंतु ही सबसिडी मिळवण्यासाठी काही अटी व पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे लाभार्थी महिलेचे नाव पंतप्रधान उज्ज्वला योजनेशी जोडणे असणे आवश्यक आहे. या योजनेचा उद्देश गरीब कुटुंबांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे आहे. ज्या महिलांचे नाव या योजनेशी जोडलेले आहे त्यांनाच गॅस सिलेंडरवरील अनुदानाचा लाभ मिळू शकतो. कारण मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी आणखी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे. या योजनेनुसार राज्यातील महिलांना वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. ही योजना रक्षाबंधनाच्या निमित्ताने सुरू करण्यात येणार असून यामुळे महिलांच्या आर्थिक बोजावर मोठी सवलत मिळणार होती. पण या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक लाभार्थी महिलेला चौदा पॉईंट दोन किलोचे तीन गॅस सिलेंडर मोफत मिळतील. हे सिलेंडर वर्षभरात कधीही वापरता येतील, ज्यामुळे महिलांना त्यांच्या गरजेनुसार यांचा लाभ घेता येईल. परंतु या योजनेसाठी काही निकष ठरवण्यात आले आहेत. उदाहरणार्थ, एक जुलै दोन हजार चोवीस नंतर जारी केलेल्या शिधापत्रिक धारकांना हा लाभ मिळणार नाही. तसेच एका कुटुंबातील केवळ एका सदस्याला या योजनेचा लाभ घेता येईल. महाराष्ट्र सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणखी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेचा उद्देश महिलांना नियमित उत्पन्नाचा स्रोत उपलब्ध करून देणे हा आहे. यामुळे त्यांना दैनंदिन खर्च भागवण्यास मदत होईल, तसेच त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यात वाढ होईल. ही योजना विशेषतः गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील महिलांसाठी वरदान ठरली आहे. मित्रांनो, योजनेचा एकत्रित प्रभाव कसा असेल? वरील तीनही योजना, गॅस सिलेंडर सबसिडी, मोफत गॅस सिलेंडर आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यांचा एकत्रित प्रभाव महिलांच्या आर्थिक स्थितीवर मोठा पडणार आहे. गॅस सिलेंडरवरील सबसिडी आणि मोफत सिलेंडर यामुळे कुटुंबांचा इंधन खर्च कमी होईल, तर दरमहा मिळणारी रक्कम त्यांच्या इतर गरजा भागवण्यास मदत करेल. तसेच या योजनेबद्दल जागरूकता वाढवणेही महत्त्वाचे आहे. अनेक महिला विशेषतः ग्रामीण भागातील या योजनेबद्दल अनभिज्ञ असू शकतात. त्यामुळे सरकारला व्यापक प्रसार माध्यमाद्वारे या योजनेची माहिती पोहोचवावी लागेल. या योजनेचा दीर्घकालीन परिणाम महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक स्थितीवर पडू शकतो. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.